SONERI PAHAT NEWS NETWORK, एक पाऊल अंधारातून प्रकाशाकडे.
ईजनी येथील ज्ञानदीप बहुउद्देशीय संस्थेत राजमाता जिजाऊ माँसाहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम संस्थेतील महिलांनी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. यावेळी आदिती आशिष टनमने या चिमुकलीने राजमाता मा जिजाऊ यांची वेशभूषा धारण केली होती व तसेच राजमाता मा जिजाऊ यांच्या जीवनावर आकांक्षा दिगंबर पांघरकर आणि आदिती आशिष टनमने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला असंख्य प्रमाणात महिला व पुरुष वर्ग उपस्थित होता.
My name is Aditya Ashish Tanmane. Today I am going to speak a few words about Rajmata Jijabai. Rajmata Jijabai was the mother of Chhatrapati Shivaji Maharaj, the founder of the Maratha Empire. She was born on twelfth January fifteen ninety-eight at in Maharashtra. Her father's name was her father's name was Lakhuji Jadhavrao and
Lakhuji Jadhavrao. Mhalsabai mother name.
Mahal her mother's name was Mahalasabai. काय थांबायली?
She was married to
She was married to Shahaji Bhosle
Shahaji Bhosle at an early age.
at an early age.
She was a great warrior,
She was a great warrior,
brave and intelligent woman.
brave and intelligent.
She made Chhatrapati Shivaji
She made Chhatrapati Shivaji
a great warrior
a great warrior
and India.
मोठ्यानं म्हण नाही जोर नाही का?
and India. Thank you.
लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहाशुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. आज बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव स्वराज्याच्या जननी माँसाहेबांची जयंती. माँसाहेबाबद्दल काय वर्णावं? महाराष्ट्राच्या मातीत रोवलेली पहार, महाराष्ट्राच्या मातीत रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला, ज्या माऊलीने आम्हा मराठी माणसांना स्वराज्यरूपी राजे शिवराय दिले, ज्या माऊलींनी मातीतील आयाबायामध्ये धाडस निर्माण केलं, माँसाहेब म्हणजे स्वराज्याच्या जगदंबाच. इथल्या प्रत्येक स्त्रीने आऊसाहेबांनी चारित्र्यातून एक गोष्ट नक्की शिकावी, ती म्हणजे दूरदृष्टिकोन.
घेऊन तलवार हाती, घेऊन तलवार हाती छाटला मोगली अहंकार. घेऊन तलवार हाती छाटला मुघली अहंकार. जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार. जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार. आज शेकडो वर्षानंतरही माँसाहेब जिजाऊंचे हे शब्द उच्चारताच प्रचंड ऊर्जा आपल्यामुळे येते. महाराष्ट्राच्या मातीत असा कोणीही नसेल की ज्यांना जिजाऊ विषयी माहिती नसेल. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, घडले स्वराज्य तिच्या आशीर्वादाने, घडले स्वराज्य तिच्या आशीर्वादाने. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, तिच्या मायेच्या छातीत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव एकच तिचे कर्म, अशी थोर आई राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ. सुरक्षा आणि मायेची फुंकर, सुरक्षा आणि मायेची फुंकर घालून रयतेचा आत्मविश्वास वाढवणाऱ्या आणि स्वराज्य घडविणाऱ्या अवघ्या मराठी मुलखाच्या माऊली राजमाता जिजाऊ. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब यांना त्रिवार मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.